JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. एक दुर्दैवी अशी बातमी हाती आलेली आहे. आज सकाळपासूनच आम्ही इथे या ठिकाणी आहोत. आपण जर तिकडं पाहू शकता तर जी दुर्दैवी मुलगी आहे तिचे नातलग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडिशनल SP त्यांची गाडी समोर उभी आहे. ॲडिशनल SP आता तिथे काही तपास करत होते, आता तिथं नाही, बाहेर आहेत. तर मिळालेली माहिती अशी आहे की वाडा रोड या ठिकाणी एक मोलमजुरी करणारं एक गरीब कुटुंब आहे. त्यांच्या दोन मुली, एक 8 वर्षाची आहे व दुसरी 9 वर्षाची आहे. या दोन मुली काल बेपत्ता होत्या. नातलगांनी खूप आईवडिलांनी त्यांच्या शोधायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा काही शोध लागला नाही. CCTV देखील चेक करण्यात आले, परंतु CCTVमध्ये सुद्धा त्यांचा शोध काही लागत नव्हता. त्यामुळं आईवडिलांनी खेड पोलीस ठाण्यामध्ये मिसिंगची तक्रार दिली होती. खेड पोलीस ठाण्याने देखील तातडीने दखल घेतली व परिसरातली सगळे CCTV check करून ही मुलगी कुठं भेटते का, तिचा कुठंतरी थांगपत्ता लागतोय का हे शोधण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आता जर आपण पोलिसांकडून माहिती, काही सूत्रांकडून माहिती घेतली, त्यामध्ये असं दिसत आलेलं आहे की त्या ठिकाणी हे जे कुटुंब आहे ते भाड्याच्या घरात राहत आहे. खाली ते राहत आहेत आणि वरच्या मजल्यावर काही बिहारी कामगार राहत आहेत. ते काय हॉटेलमध्ये कामगार आहेत व पोलिसांनी CCTV check केले. रात्रभर शोधमोहीम सुरू होती आणि पोलिसांनी शेवटी त्या घराच्या वर दुसरं जे घर आहे जिथं जे परप्रांतीय मजूर राहत होते त्या घरी ते गेले आणि आतमध्ये त्यांनी चौकशी केली असता त्या आतमध्ये पाण्याने भरलेला एक बॅरल आहे प्लास्टिकचा आणि तो काय पूर्ण भरलेला नाही, अर्धा भरलेला आहे आणि त्या बॅरलमध्ये त्या दोन लहान बहिणींचे मृतदेह आढळून आलेले आहेत. पोलिसांनी उत्तरीय तपासासाठी चांदोलीला नेले, नंतर ते आता ससूनला नेण्यात आले व आता खेडला आणण्यात आला आहे असं सूत्रांकडून माहिती समजली. परंतु हे जे मृतांचे ज्या मुलींचे आईवडील आहे व त्यांचे नातलग आहेत ते ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांना माहीतच नाही की नक्की आपल्या मुलीबाबत काय घडलं ते. आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, ते सांगतात की आम्ही ती डेड बॉडीसुद्धा कशी होती ती पाहिली नाही, आता आहे तीसुद्धा पाहिलेली नाही. जे कोणी याच्यात आरोपी आहे त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी त्या मृत मुलीच्या आईवडिलांनी केलेली आहे. तर आम्ही जे आहेत ॲडिशनल SP त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सांगितलं की अगोदरच काही पत्रकारांना त्यांनी दिलेली आहे माहिती, त्यामुळं तुम्ही त्यांच्याकडून घ्या. तर ठीक आहे, नाही दिली माहिती तर आम्ही इथले जे मोरे, श्री प्रभाकर मोरे आहेत त्यांच्याशी पण भेटलो, माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आता वरिष्ठ असल्यामुळं त्यांनी देखील काही आपल्याला पूर्ण माहिती दिलेली नाही आहे. परंतु या मुलीसोबत काय घडलेलं होतं याचा मात्र अजूनही शोध पोलिसांना किंवा यांनासुद्धा नातलागांना लागलेला नाही आहे. आम्ही पोलिसांना काही विचारलं पण पूर्ण अशी माहिती मिळत नाही. नक्की त्या मुलीसोबत काय घडलं होतं तर याची माहिती अधिकृतरित्या कोणीही आता देत नाही आहेत. त्या मुलीसोबत काही अनैतिक प्रकार झाले का, बलात्कारासारखा प्रकार घडला का किंवा लैंगिक शोषण झालं का याचा देखील आपण विचारायचा प्रयत्न केला. परंतु पोलीस सूत्रांचं असं म्हणणं आहे की अद्याप देखील जो PMचा रिपोर्ट आहे तो येणे बाकी आहे. तुर्तास काही आपण सांगू शकत नाही. ज्यावेळेस तो वैद्यकीय अहवाल येईल त्यानंतरच ते हे करण्यात येईल, पत्रकारा किंवा बाहेर अधिकृत सांगण्यात येईल. परंतु जर ही काल घडलेली घटना आहे तर हा PMचा रिपोर्ट यायला पाहिजे होता. नक्की त्या मुलीच्या सोबत काय घडलं हे समोर येणं गरजेचं होतं. या निमित्ताने जर आपण पाहिलं तर पोलिसांनी एक जो आचारी काम करणारा एक 55 वर्षाचा व्यक्ती आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे व पोलिसांनी अशी आम्हाला सूत्रांनी माहिती दिली की आम्ही त्याच्याकडं जेव्हा चौकशी केली तर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. परंतु आम्ही विचारतोय की नक्की बाबा ह्या दोन मुलींना का मारले त्यांनी, नक्की काय त्या मुलींच्या सोबत घडलं हे मात्र कोणी पोलीस आपल्याला सांगू शकत नाही आहे. ठीक आहे, आता काय अहवाल येतोय ते पाहणं गरजेचं आहे. जो जो 55 वर्ष आरोपी जो आहे तो आचारी काम करणार आहे, तो वरतीच त्या घराच्या वर राहत आहे व त्या आचार्यानेच त्या मुलींना सोबत काहीतरी कृत्य गैरकृत्य केलं आणि त्यांचा पाण्यामध्ये टाकून किंवा कशा पद्धतीने म्हणजे आता ही माहिती आम्ही खरं तर तुम्हाला द्यायला पाहिजे होती, परंतु अधिकृत माहिती आम्हाला समजत नाही आहे किंवा काहीतरी तांत्रिक असेल किंवा अडचण असेल त्यांची, त्यामुळे ते देऊ शकत नाही. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ह्या घटना घडत आहेत. कल्याणला घटना घडली, आज राजगुरुनगरमध्ये घडते, मला वाटतं याला पण घडलेली आहे लोणावळ्याला. ह्या अशा आरोपींवर कठोर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. इथं सकाळपासून शेकडो लोक या ठिकाणी ठिय्या मांडला होता प्रवेशद्वाराजवळ. त्यांचं असं म्हणणं होतं की आरोपीला तात्काळ फाशी दिली पाहिजे, पण पोलिसांचं म्हणणं आहे फाशी देण्याचं काम कोर्टाचं आहे. तर लोक म्हणतात का त्याला एन्काउंटर करा, काय करा, पोलीस काय करतील पोलिसांना माहिती. परंतु त्या मुलीच्या सोबत काय घडलं होतं, नक्की तिचे खून का व कशा कशा पद्धतीने केले होते हे अधिकृतरित्या पोलिसांनी समाजाला सांगितलं पाहिजे. आणि त्या मुलीच्या हां, दोन मुली आहेत त्या, एकच मुलगी नाही, दोन मुली, दोन सख्या बहिणी आहेत. एक 8 वर्षाची आहे, दुसरी 9 वर्षाची आहेत व एकाच बॅरलमध्ये त्या मुली टाकण्यात आल्या होत्या. गुडघाभर पाणी होतं, पाणी म्हणजे बुडणं इतकं नाही, ते काहीतरी करूनच केलेलं आहे. पण अगोदर काय घडलं, लैंगिक अत्याचार झाले का, हे समोर येणं गरजेचं आहे व त्या मुलींना न्याय कधी मिळणार हा देखील प्रश्न या निमित्तानं समोर येत आहे. ती लोकं इथली काही स्थानिक नाहीत, बाहेरचे आहेत, गरीब आहेत. जर ही घटना अन्य ठिकाणी घडली असती तर खूप मोठा लोकांचा उद्रेक झाला असता. परंतु या ठिकाणी त्यांचं फक्त मागणी आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे. आता पोलीस त्यांचं काम करतील, परंतु ह्या गोष्टी पोलिसांनी याचा उकेल करून आरोपी जरी ताब्यात घेतला असेल तरी या घटनेमागचं खरं कारण काय होतं आणि त्या मुलीसोबत काय घडलं हे पोलिसांनी समोर आणणं गरजेचं आहे आणि त्या मुलींच्या आत्म्याला न्याय देणं.